नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया अकरा मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चौदाशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.